नमस्कार, तर जाणून घेऊयात कापूस मार्केटचे बाजारभाव. सर्वांना विनंती करतो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओला लाईक करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त व्हॉट्सअपद्वारे आपण नक्की शेअर करा. सध्या तुम्ही या ठिकाणी बघू शकता, सावनेर या बाजार समितीत तुम्ही बघा कमीत कमी 7,000 रुपये, सरासरी 7,000 रुपये तर जास्तीत जास्त सुद्धा 7,000 रुपये मार्केट या ठिकाणी पाहायला मिळत आहे. 1200 क्विंटलची आवक या ठिकाणी पाहायला मिळत आहे. यानंतर नगर जिल्ह्यामध्ये बघितलं तर सरासरी 6,500 तर जास्तीत जास्त 7,100 रुपये मार्केट नगर जिल्ह्यामध्ये या ठिकाणी पाहायला मिळत आहे. यानंतर भद्रावतीमध्ये बघितलं तर सरासरी 6,700 तर जास्तीत जास्त 7,000 रुपये दरम्यान. यानंतर समुद्रपूरमध्ये सरासरी 6,900 तर जास्तीत जास्त 7,000 रुपये दरम्यान मार्केट पाहायला मिळत आहे. आर्वीमध्ये बघा सरासरी 7,000 तर जास्तीत जास्त 7,050 रुपये मार्केट या ठिकाणी पाहायला मिळत आहे. अकोल्यामध्ये बघा सरासरी 7,500 तर जास्तीत जास्त सुद्धा 7,500 रुपये मार्केट या ठिकाणी पाहायला मिळत आहे. सावनेरमध्ये बघा सरासरी 7,000 तर जास्तीत जास्त 7,500 रुपये. यानंतर जिल्ह्यावाईज बाजारभाव जाणून घेऊयात. बीड जिल्ह्यामध्ये सरासरी 6,900 ते 7,000 रुपये. नांदेड जिल्ह्यामध्ये सरासरी 7,000 रुपये. यानंतर जर बघितलं तर नाशिक जिल्ह्यामध्ये सरासरी 6,900 रुपये तर जास्तीत जास्त 7,000 रुपये. यानंतर धाराशिवमध्ये जर बघितलं तर जास्तीत जास्त 7,000 रुपयाच्या दरम्यान मार्केट पाहायला मिळत आहे. पुढील काही काळामध्ये जे बाजारभाव वाढू शकतात असा अंदाज आहे. त्यामुळे तुम्ही कापूस जर असेल तर टप्प्याटप्प्याने आपण विकू शकता किंवा तुम्हाला जर वाटलं तर कापूस तुम्ही ठेवूसुद्धा शकता. पण असा माझा अंदाज आहे की तुम्ही टप्प्याटप्प्याने कापूस विका म्हणजे तुम्हाला थोडं परवडेल. बाजारभाव 7,500-8,000 रुपये झाले तर शेतकऱ्यांना काहीतरी फायदा होईल. सरकारने प्रयत्न केले पाहिजे.